नमस्कार. ऐश्वर्या ही आउट हाऊसमध्ये असते आणि सारंग तिला हाका मारत असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हा मूर्ख माणूस इथे कशाला आला आहे आता, याला यायची काय गरज होती? तो म्हणतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या तुम्ही आउट हाऊसमध्ये काय करताय? ऐश्वर्या दार उघडा. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही इथे कशाला आलाय? तुम्ही जा बघू इथून, मला जरा एकटीला बसायचं आहे. तेव्हा सारंग म्हणतो, अहो पण दार उघडा ना, मला तुम्हाला सॉरी बोलायचं आहे. ऐश्वर्या म्हणते, ते नंतर बोला, आता मला एकटीला बसायचं आहे. तेव्हा सारंग म्हणतो, ठीक आहे. तर आता सारंगला आउट हाऊसच्या इथून येताना बघून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, हे आउट हाऊसच्या इथे का गेले होते, काय आहे आउट हाऊसमध्ये? म्हणून जानकी आणि ऋषिकेश दोघंही आउट हाऊसच्या इथे येतात आणि आउट हाऊसचा दरवाजा आतून लॉक असतो, वाजवत असतात पण कुणीही दरवाजा उघडत नाही. आतून ऐश्वर्या घाबरते. तर आता जानकी आणि ऋषिकेश खिडकीच्या इथे येतात आणि खिडकीतून बघतात तर काय, ऐश्वर्याने त्या क्विटीचा ड्रेस घातलेला असतो. आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या दार उघड, ऐश्वर्या दार उघड. आणि ऐश्वर्याला खेचत दोघंही बाहेर आणतात आणि आता सर्वजण तिथे असतात. तेव्हा ओवीला जानकी हाक मारते, जानकी ही बघ तुझी क्विटी, हा बावला नाही तर बावली आहे, क्विटी क्विटी आहे ही क्विटी. आता मात्र ओवी आणि घरातले सर्वच जण खूपच घाबरतात. आता ऐश्वर्यासुद्धा घाबरलेली असते. आता जानकी त्या क्विटीच्या तोंडावरचं ते बावल्याचं तोंड असतं ते बाजूला करते आणि बघते तर कोण दुसरं तिसरं कोणी नसून ती ऐश्वर्या असते. सगळ्यांनाच धक्का बसतो. सारंगसुद्धा तिथे असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही तुम्ही का हे असं असे कपडे घातले आहेत? आता ओवी म्हणते, ऐश्वर्या आंटी तू तू होतीस क्विटी? आणि जानकी म्हणते, मी सांगते ना, ऐश्वर्याने असं असे कपडे घालून ओवीकडून घराच्या प्रॉपर्टीची फाईल मागवली, तिच्याकडून चोरायला सांगितली तिला, आणि ओवी आमची घेऊन चाललेली. ओवीला एक एक गिफ्ट देत होती आणि ओवीला आपल्या बाजूने करत होती. तेव्हा आता ऋषिकेशला खूपच राग येतो. ऋषिकेश येतो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीचा वापर करण्याची? माझ्या मुलीला खायला देतेस, तिला गिफ्ट देतेस आणि तिच्याकडून फाईल चोरायला तिला सांगितलीस? अगं कशी बाई आहेस तू, अगं लाज नाही वाटत तुला असं वागताना? मी ना आत्ताच्या आत्ता तुला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. आणि तो पोलिसांना फोन लावायला लावायला सुरुवात करतो. तेवढा जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश, ऋषिकेश राहू दे, यामध्ये आपली रणदिव्यांचीच बदनामी होणार आहे. तुम्ही हिला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, हिला तुम्ही माझ्या ताब्यात द्या, हिचं काय करायचं ना ते मी बघते. आता सुमित्रा, सारंग, नाना सर्वच जण ऐश्वर्याला खूप काही बोलतात. सारंगला सुद्धा राग आलेला असतो. आजी मध्ये मध्ये बोलत असते, जाऊ दे जाऊ दे सोडा ना, तिच्याकडून चूक झाली. तेव्हा सुमित्रा म्हणते, आई तू गप्प बस, तू बोलू नकोस, काय चूक झाली, हिचं हे वागणं पटतं का, योग्य आहे का सांग? ओवीला बिचारीला जाळ्यात ओढायचा आणि तिच्याकडून फाईल चोरायची, ती बिचारी लहान आहे, तिला काय करणार?
आता ओवी खूपच रडत असते. जानकी जाऊन ओवीला मिठी मारते आणि म्हणते, बघितलंस ओवी, असं कधीही कुणावर विश्वास ठेवू नये, कुणीही काही आपल्याला दिलं तर ते घेऊ नये. आता जानकीने ऐश्वर्याचा चांगलाच पर्दाफाश केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.